नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा Maharashtra तील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजार भाव. याच्यामध्ये पुणे कांदा बाजार भाव, नाशिक कांदा बाजार भाव, सोलापूर कांदा बाजार भाव, लातूर कांदा बाजार भाव, मुंबई कांदा बाजार भाव, तसेच नागपूर कांदा बाजार भाव. Maharashtra तील सर्व महत्त्वाच्या शहरातील आजचा कांदा बाजार भाव. लासलगाव कांदा मार्केटमध्ये आजच्या मितीला 25-30 रुपयापर्यंत कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. तसेच Maharashtra तील जे काही महत्त्वाचे कांदा मार्केट आहे येथील लेटेस्ट अपडेट रेट बघणार आहोत. दौंड केडगाव 4000 क्विंटल आवक आली आहे. 600 ते 2700 रुपये बाजारभाव आहे. 2300 रुपये सरासरी मार्केट रेट आज दौंड केडगाव या ठिकाणी आपल्याला आज पाहायला मिळतात. यानंतर पुढचं मार्केट आहे सोलापूर मार्केट. 27,000 क्विंटल आवक आली आहे. 200 ते 3400 रुपये सरासरी दर आहे. किमान दर जे आहे 1800 रुपये आपल्याला सोलापूर या ठिकाणी आज पाहायला मिळतात. यानंतर पुढचं महत्त्वाचं मार्केट जे आहे पुणे मार्केट. पुणे मार्केटमध्ये 1400 ते 2600 सरासरी बाजारभाव आहे. 2000, 1200 ते 2000. पुणे खडकी 1600 रुपये, पुणे मांजरी 2600 ते 2800 रुपये, 2700 रुपये सरासरी बाजारभाव. पुणे मेमोशी 1000 ते 2000 सरासरी बाजारभाव जे आहे 1500 रुपये. यानंतर नाशिक 3358 क्विंटल आवक आली आहे. 1300 ते 3100 रुपये सरासरी बाजारभाव जे आहे 2550 रुपये आज नाशिक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. नाशिक या ठिकाणी मोकळ्या पद्धतीचं मार्केट होत असतं. यानंतर पुढचं महत्त्वाचं मार्केट जे आहे हे आहे Maharashtra तील महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारं धुळे मार्केट. धुळे मार्केटमध्ये 3100 रुपये आज सरासरी बाजारभाव मिळालेला आहे. आवक आलेली आहे 1070 क्विंटल. Maharashtra तील धुळे या ठिकाणी भरपूर साऱ्या व्हरायटी आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर जुन्नर या ठिकाणी आजच्या मितीला कांदा मार्केट जे मिळालेलं आहे 2900 रुपये सरासरी बाजारभाव. आवक जी आहे 7980 म्हणजे 7980 क्विंटल आपल्याला बाजारभाव जो मिळालेला आहे. जुन्नर जे आहे कांदा असेल, ऊस असेल, त्याचबरोबर द्राक्षासाठी महत्त्वाचं मार्केट मानलं जातं. त्यानंतर पुढचं मार्केट जे आहे मालेगावमधील मुंगसे उपबाजार 2600 क्विंटल आवक आली आहे. 14,000 क्विंटल जे काय सरासरी आवक आजच्या मितीला आपल्याला मालेगाव कांदा मार्केटमध्ये पाहायला मिळतात. यानंतर अहिल्यानगर शहरातील महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारं संगमनेर मार्केट. टोमॅटो असेल, कांदा असेल, याच्यासाठी हे मार्केट महत्त्वाचं आहे. 2800 रुपये बाजारभाव येथे आज आपल्याला पाहायला मिळतो आणि 13,000 क्विंटल आवक ही संगमनेर कांदा मार्केटमध्ये आजच्या मितीला आलेली आहे. यानंतर मुंबई वाशी कांदा मार्केट 13,000 क्विंटल आवक आलेली आहे. 1000 ते 2800 रुपये सरासरी बाजारभाव, 1900 रुपये आपल्याला सरासरी बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यानंतर पुणेमध्ये गुलटेकडी कांदा मार्केट 15,264 क्विंटल आवक, 1400 ते 2600 रुपये सरासरी दर जो मिळालेला आहे पुणे गुलटेकडी कांदा मार्केटमध्ये तो 2000 रुपये प्रति क्विंटल आजच्या मितीला आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुण्यातील महत्त्वाचे जे मार्केट आहे तर 20, 22, 23, 26 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. चाळीसगाव 2500 रुपये, मलकापूर 2400 रुपये, कल्याण 2600 रुपये, कल्याण 1800 रुपये, नाशिक 3100 रुपये, पिंपळगाव बसवंत 2600 रुपये, रामटेक 2000 रुपये सर्वात जास्त बाजारभाव. आवक जर बघितली कळवण 4000 क्विंटल आवक 2600, संगमनेर 2800, 2900, मनमाड 2400, सटाणा 2500, पिंपळगाव सायखेडा 2400, भुसावळ 2500, येवला 2000, देवळा 2500, पुणे 2600, पुणे खडकी 2000, पिंपरी मोशीसुद्धा 2000, कराड 1600 रुपये सर्वाधिक बाजारभाव. सोलापूर 3000, येवला अंदरसूल 2400, अमरावती 2000, धुळे 3000, लासलगाव 2700, जळगाव 2500, मालेगाव 2600, सिन्नर 2300, सिन्नर नायगाव 2475 क्विंटल. Maharashtra सरासरी 20, 25, 30 रुपयापर्यंत आजच्या मितीला कांदा बाजारभाव गेलेला आहे. त्यानंतर कोल्हापूर 2800, अकोला 2500, छत्रपती संभाजीनगर 2200, चंद्रपूर 2200, मुंबई कांदा मार्केट 2700, खेड चाकण 2500, दौंड केडगाव 2700, राहता 2800, जुन्नर आळेफाटा 2700 रुपये सरासरी बाजारभाव आपल्याला आज पाहायला मिळतात. यानंतर Maharashtra तील महत्त्वाचं जे मार्केट आहे इथं सरासरी बाजारभाव 20, 22, 25 रुपयापर्यंत आजचे लेटेस्ट कांदा अपडेट आहे. Maharashtra तील महत्त्वाच्या बाजारपेठेतील लेटेस्ट कांदा मार्केट बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला सबस्क्राईब करा व येत्या काही दिवसामध्ये कांदा मार्केटमध्ये मोठी वाढ आपल्याला पाहायला मिळणार आहे. आज पुणे या ठिकाणी 21, 22, 23 रुपयापर्यंत बाजारभाव गेल्याचं दिसतं. दैनंदिन दर कांद्याचे जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा व कमेंट करून कळवा की आपल्याला कोणत्या शहरातील कांदा मार्केट बघायचं आहे. Maharashtra तील येवला या ठिकाणी आज 1400, 1800, 2000पर्यंत बाजारभाव गेलेला आहे. अकोला या ठिकाणी 2500 रुपये सरासरी बाजारभाव. लाईव्ह मार्केट जर बघितलं तर आजच्या मितीचं लाईव्ह मार्केट आपण टाकलेलं आहे.
2200, 2200 रुपये, 2250 रुपये, 23 रुपये मांडरे. 2025, 2050, 21 रुपये, 21 मांडरे. 11, 12, 12.5, 13, 14, 15 रुपये, 1500 मांडरे, 500 रुपये, 600 रुपये, 2000 रुपये, 2031 रुपये, 2105 रुपये, 2110 रुपये, 25 रुपये, 50 रुपये मार्क लावले, 300, 400, 500 रुपये, 600, 700, 800, 900, 1000 रुपये, 1000, 1000 मांडरे, 14 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 70 रुपये मांडरे, 11, 12, 13, 14, 15, 10.5, 2550 रुपये, 2600, 2600 रुपये, 2600, 2600 रुपये, 2600, 2600 रुपये काय होय का?
2300 रुपये, 2325, 2325, 2325, 2325, 2125, 2200, 2225, 22.5, 2300, 2325, 2325, 23.5, 75.
या 27, 27 रुपये, 27.5, 28, 28.
आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करून नक्की कळवा की आपल्याला कोणत्या बाजारपेठेतील कांदा मार्केटचे रेट जाणून घ्यायचे आहे. व्हिडिओ आवडल्यास बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. आपल्या चॅनलच्या माध्यमातून कांदा असेल, तूर असेल, सोयाबीन असेल यांचे लेटेस्ट अपडेटेड रेट आपल्याला सर्वात आधी टाकले जातात. धन्यवाद मित्रांनो.